Shivputra धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची समाधी तुळापूर या ठिकाणी आहे. समाधी प्रवेशद्वाराच्या कमानीवर आपल्याला संभाजी महाराजांचे शिल्प पाहावयास मिळते. त्या शिल्पामागील कथा अशी आहे की रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या सांदोशी जंगलामध्ये शंभूराजांनी सिंहाशी झुंज दिली होती आणि त्याचा जबडा हाताने फाडून त्याला ठार केले होते. थोड्या अंतरावरच कंपाऊंडमध्ये छत्रपती शंभूराजांचा भव्य असा पुतळा, ज्यांच्या हातामध्ये तलवार, आकाशाकडे असणारी नजर व त्यामागील बाजूस उंच असा भगवा ध्वज आपल्याला स्तंभित करतो. डावीकडील बाजूस पुरातन हेमाडपंथी बांधणीचे शिवमंदिर आहे, ज्याचे नाव श्री संगमेश्वर मंदिर असून भामा, भीमा, इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम आढळून येतो. शहाजीराजेंनी याच मंदिराचा जीर्णोद्धार करून जिजाऊंच्या हस्ते या मंदिराचे उद्घाटन केले होते. रायरेश्वर किल्ल्याच्याही आधी याच संगमेश्वर मंदिराच्या शिवलिंगासमोर बालशिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतलेली नोंद देखील येथे आहे. शिवमंदिरातील परिसर व तेथील शांतता हे आपले मन प्रसन्न करून टाकते. प्रवेशद्वारातून आत जाताना विविध झाडे झुडपे व निसर्गरम्य वातावरण अनुभवायस मिळते. तुळापूर हे ठिकाण पुण्यापासून अवघे 33 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच आळंदीहून येणाऱ्या भाविकांसाठी अवघे 14 किलोमीटर अंतरावर आहे. जाळीदार खिडक्या असणाऱ्या या समाधी स्थळावर छत्रपती शंभूराजांचा अर्धवट पुतळा ठेवण्यात आलेला आहे. पुतळ्याच्याच खाली शंभूराजांच्या अस्थी जमिनीत ठेवल्या आहेत. शंभूराजांच्या पुतळ्यासमोरच मोठमोठ्या समया फुलांनी सजावट केली आहे. या ठिकाणी नतमस्तक होताना आपले डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाही. महाराजांच्या समाधीच्या अलीकडेच कवी कलशांची देखील एक चौकोनी चौथऱ्यावर समाधी आहे. कवी कलश हे छत्रपती संभाजी महाराजांचे जवळचे सल्लागार व काव्य सम्राट होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नद्यांचा येथे संगम झाला आहे. श्री क्षेत्र आळंदीतून वाहत येणारी इंद्रायणी, भीमाशंकरच्या दाट जंगलातून उगम पावलेली भीमा आणि तिची उपनदी भामा या तीन नद्यांचा संगम तुळापूर येथे आपल्याला पाहावयास मिळतो.